सोलापूर शहरात अतिक्रमणमुक्त मोहिमेअंतर्गत आज महापालिका अतिक्रमण विभागाने मोठी कारवाई केली. शहरातील गर्दीचे व प्रमुख बाजारपेठ समजली जाणारी बेगमपेठ तसेच विजापूर वेस परिसरात सकाळपासूनच ही मोहीम राबवण्यात आली. बेगमपेठेतील अनेक दुकानदारांनी दुकानासमोर शेड उभारून व साहित्य ठेवून अतिक्रमण केले होते. या शेड्स जेसीबीच्या साहाय्याने पाडण्यात आले. तसेच दुकानासमोर ठेवलेले अतिक्रमणाचे साहित्य जप्त करून महापालिकेच्या ताब्यात घेण्यात आले. या कारवाईमुळे बाजारपेठेतील रस्ते काही प्रमाणात मोकळे झाले. विजापूर वेस भागात अनेक ठिकाणी चारचाकी गाड्या व विविध साहित्य रस्त्यावर लावून अतिक्रमण केले जात होते. त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत होता. त्याच अनुषंगाने अतिक्रमण विभागाने येथेही कारवाई करत रस्त्यावरील अडथळे दूर केले. कारवाई दरम्यान काही विरोध होण्याची शक्यता लक्षात घेऊन परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे कारवाई शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. ही कारवाई महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार राबवण्यात आली. यामध्ये अतिक्रमण विभाग प्रमुख हेमंत कुमार डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी सुफियान पठाण, दीपक कुंभार, विभागातील कर्मचारी तसेच पोलीस कर्मचारी सहभागी झाले. कारवाईनंतर परिसरातील काही नागरिकांनी समाधान व्यक्त केले की अतिक्रमणामुळे रस्ते अरुंद होत होते व वाहतुकीला अडथळे निर्माण होत होते. आता रस्ते काही प्रमाणात मोकळे झाले आहेत. मात्र काही लहान दुकानदारांनी नाराजी व्यक्त करत मोठमोठ्या अतिक्रमणाकडे दुर्लक्ष करून गरिबावरच कारवाई होते असा आरोप त्यांनी प्रशासनावर केला.